सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवरील अतिरेकी हल्ल्यात राहुल सुभाष शिंदे हे शहीद झाले. त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवत तत्कालीन शासनाने म्हाडाच्या सदनिका विनामूल्य प्रदान केल्या होत्या. म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी Sanjeev Jaiswal यांनी शहीद राहुल शिंदे यांचे वडील सुभाष विष्णू शिंदे आणि आई श्रीमती साखराबाई शिंदे यांना कोणत्याही अटी शर्थींशिवाय इमारत क्रमांक एच बारा, सदनिका क्रमांक पाचशे तीन, अमर सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, प्रतीक्षानगर, सायन येथे सदनिका विनामूल्य वितरित करण्याचा अत्यंत संवेदनशील निर्णय घेतला. शहीद राहुल शिंदे यांचे आईवडील गावाकडे वास्तव्यास असल्याने त्यांनी म्हाडाकडे सदनिकेच्या विक्रीसाठी विनंती अर्ज सादर केला होता. सदनिकेच्या मासिक आकाराची कोणतीही थकबाकी नसल्याने म्हाडाने कोणतेही अतिरिक्त शुल्क न आकारता त्यांना ना हरकत प्रमाणपत्र प्रदान केले. यावेळेस म्हाडाचे मुख्याधिकारी मिलिंद शंभरकर यांच्यासह इतर प्रमुख अधिकारी उपस्थित होते. हे उदाहरण म्हाडाच्या सामाजिक बांधिलकीचे आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहे, जे आपल्या वीरांचा सन्मान करण्याची जबाबदारी अत्यंत जागरूकतेने सांभाळते आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.